नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चटपटीत ग्रीन पीस मसाला. तर अगदी hotel style green peas masala कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर ग्रीन पीस मसाला बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम ओल्या वाटाण्याच्या शेंगा घेतल्या आणि त्याचे सोलून एक वाटी दाणे इथं मी घेतलेले आहेत. आता आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते भाजण्यासाठी टाकून घेते. हा कांदा आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटातच कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो. कांद्यासोबत टोमॅटो एक मिनिटभर परतून घेतलाय आणि यामध्ये आता मी टाकते सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले, तेही मी यामध्ये टाकते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर आपण झाकण ठेवून एक मिनिटभर याला वाफ काढून घेऊयात, म्हणजे यातील जे सर्व जिन्नस आहेत हे अगदी सॉफ्ट होतील. तर बघा, यावर मी झाकण ठेवले आणि मिनिटभरानंतर आपण झाकण काढून पाहूयात. पहा, आपले हे सर्व जिन्नस अगदी सॉफ्ट असे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे असंच थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर याचे आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर बघा, आपलं वाटणही इथं तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये टाकूयात दोन ते तीन पळ्या तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरी. जिरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि आता यामध्ये टाकायचं आहे एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. यामुळे आपल्या ग्रेव्हीला खूप छान असा कलर येतो आणि त्याचबरोबर एक चमचा कांदा लसूण मसाला. आता लगेचच यामध्ये आपण जे करून घेतलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस मसाला तेलामध्ये टाकत असतो त्यावेळेस तेल खूप जास्त गरम असणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर आपले मसाले करपू शकतात. तर बघा, माझं तेल गरम झालं होतं म्हणून मी गॅस बंद करून घेतलाय आणि नंतर त्यामध्ये वाटण टाकले आणि वाटण मिक्स झालं की पुन्हा मी गॅस चालू करून घेतलाय आणि आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. याप्रमाणे अगोदरच आपण जर तेलात मसाला टाकला तर आपल्या ग्रेव्हीला कलरही खूप छान येतो आणि तर्रीसुद्धा येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर वाटण आणि नंतर मसाला टाकू शकता. तर बघा, एकसारखं हलवत तीन ते चार मिनिटे हे वाटण मी चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. आता यामध्ये टाकूयात एक चमचा धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे आपल्या भाजीची चव आणखीनच वाढते. हॉटेलमध्ये आवर्जून कसुरी मेथीचा वापर केला जातो. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, आपले मसाले अगदी व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. जितके जास्त वेळ तुम्ही मसाला परताल तितके तुमच्या ग्रेव्हीची चव जास्त वाढते. आता यामध्ये टाकूयात धुवून ठेवलेले मटारचे दाणे. हे मटारचे दाणेसुद्धा ग्रेव्हीबरोबर एक दोन मिनिटे चांगले परतून घेऊयात. त्यामुळे हे शिजण्यास पटकन मदत होते आणि याला कलरसुद्धा खूप छान येतो आणि चवीलासुद्धा ते चांगले लागतात. तर बघा, याप्रमाणे एक दोन तीन मिनिटे हे मी चांगले परतून घेते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर गरम पाण्याचा वापर इथं मी केलेला आहे. तर एक कप गरम पाणी यामध्ये मी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या या ग्रेव्हीची चवसुद्धा अगदी सारखी राहते आणि हिला कलर आणि तर्रीसुद्धा चांगली येते. मटारचे दाणे शिजण्याइतपत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथं एक कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचे चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा इतकं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा गूळसुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे. आपण ग्रेव्हीमध्ये जे टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे ग्रेव्हीला थोडासा आंबटपणा येतो. तर गूळ घातल्यामुळे ही चव बॅलन्स होते आणि ग्रेव्ही चवीला अगदी टेस्टी बनते. याप्रमाणे एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून पाच ते सात मिनिटे शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणपणे पाच मिनिटानंतर मी झाकण काढून पाहते. तुम्ही पाहू शकताय आपल्या या ग्रेव्हीला खूप छान असा कलर आलेला आहे आणि बघा, अगदी मस्त अगदी एकसारखी अशी याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. या थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात ओल्या वाटाण्याच्या शेंगा मिळतात. तर याप्रमाणे ग्रीन पीस मसाला तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुमचा ग्रीन पीस मसाला कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, सेट झाल्यानंतर हा अजून जास्त घट्ट होतो. दिसायला जितका सुंदर चवीला तितकाच अप्रतिम हा झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.